नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर इथे मी आता सकाळ झालेली आहे, पितृपंधरवडा चालू आहे, तर त्याच्यासाठीच यश वगैरे गेला स्कूलमध्ये, केव्हाची उठलेली आहे, आंघोळ वगैरे करून झाली, म्हटलं चला तर म्हणजे तसं कधी कधी बिना आंघोळीचंही मी करून घेत असते. पंचमहायज्ञामधलं पहिलं यज्ञ आहे अग्निदेवतेचं यज्ञ आहे, तर अग्निदेवतेला आपण तूप वगैरे टाकून हे करत असतो पूजा म्हणजे. आणि मी ते आता पेपरला लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर तो पेपर मी जाळून घेत असते. नेहमीच असं करत असते. सकाळी सकाळी टिफिनसोबत आठवण आली की जेव्हा आठवण आली तेव्हा, असं नाही की मला डेलीच आठवण असते, कधी कधी खूप घाई गडबड असते म्हणून मी विसरूनही जाते, पण करून घेत असते, मी नेहमी करते. तर हे पंचमहायज्ञामधलं पहिलं यज्ञ आहे, ते जरूर करावं आपण आणि त्याला पाणी वगैरे फिरवून द्यायचं, म्हणजे पहिलं यज्ञ आपलं होऊन जातं. की कोणी कोणी खोबऱ्याची वाटी वगैरे जाळून करत असतं, त्याच्यात तूप वगैरे टाकायचं. तर मी अशा पद्धतीने करून घेते, साधं सिंपल. तर तेही अगदी चांगलं असतं आपल्या घरासाठी म्हणा किंवा सगळ्याच गोष्टीसाठी, कारण अग्निदेवते आपण त्याच्यावर स्वयंपाक वगैरे करतो त्याच्यासाठी. तरी ते घर वगैरे साफ करून घेत आहे. झाडू मारता मारताच मला सवय आहे की जाळं वगैरे काढून घ्यायची. त्याच्यानंतर आता पितृपंधरवडा चालू आहे तरीसुद्धा आपण नेहमीच पाण्यामध्ये मीठ हळद वगैरे टाकून अशा पद्धतीने पोछा मारून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपला दरवाजा खूप चांगला सुंदर उंबरठा वगैरे स्वच्छ ठेवायचा आहे, त्याची पूजा करून घ्यायची आहे. कारण पित्र असं म्हणतात की पित्र येऊन आपल्या उंबऱ्यावर उभे राहत असता, वाट बघत असता आपले, म्हणून आपला उंबरठा आणि दरवाजा खूप चांगला आणि स्वच्छ पाहिजे. त्याच्यानंतर मी इथे तांदूळ ठेवून घेतलेले आहेत थोडेसे दोन तीन चमचे. रोज मी आता पितृपंधरवडा चालू आहे म्हणून रोज नाही तर मग आमोशाला करत असते. तर मी इथे भात बनवून घेतला आहे. बिना मिठाचा भात बनवायचा आहे आपल्याला. बिना मिठाचा भात बनवून तो काढून घ्यायचा आहे एका ह्याच्यामध्ये. बारा वाजेच्या आतमध्ये किंवा सकाळी सकाळी केव्हाही सकाळपासून तुम्ही बारा वाजेच्या आत केव्हाही ठेवू शकता. तर हा भात घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकून घेणार आहे मी. तर बिना मीठ टाकायचा भात बनवून घ्यायचा आहे. दोन तीन चमचे जरी तुम्ही बनवला तरी भरपूर असा भात तयार होत असतो. तर अशा पद्धतीने मी भात बनवून घेतलेला आहे. आणि तुम्हाला सांगितलं तसंच ते आपल्या उंबरा वगैरे स्वच्छ ठेवायचा. नेहमी आपण जसं करत असतो पोछा वगैरे मारणं, त्या पद्धतीने शुद्ध घर ठेवायचं, व्यवस्थित स्वच्छ. तर पित्रा पित्रा आता पंधरा दिवसासाठी खाली आलेले असतात, ते आपले त्यांची ते वाट बघत असतात की आपण त्यांना घास कधी देतो, म्हणून या पद्धतीने मी रोजच्या रोज हा घास वर ठेवत असते टेरेसवर.
पक्षी म्हणा किंवा कावळे सगळे खाऊन घेत असतात. तर त्याची पूजा वगैरे करून घेतली. थोडेसे काळे तीळ वगैरे वर टाकून द्यायचे आहे आणि तो भात वर घास ठेवून द्यायचा आहे. नुसता भात ठेवला, त्याच्यावर काळे तीळ टाकायचे तरीही चालतं. आता मी इथे दिवा लावून घेतलेला आहे. तुम्ही म्हणू शकता किंवा घरातली तुमची करती व्यक्ती म्हणजे तुमचे मिस्टर वगैरे ते जर करत असतील तर सतीशन ते घरी आहेत सध्या, म्हणजे दुपारची त्यांची ड्युटी शिफ्टची असते म्हणून चेंज होत असते, पण ते आहेत ना मग ते करतात. ते रोज मी त्यांना सांगितले आहे पितृ प पंधरवाडा चालू आहे तर पितृपक्ष लागलेला आहे, तर या पितृपक्षामध्ये पंधरा रोजच्या रोज तुम्ही ते पितृ पितृस्तोत्र जे आहे ना ते वाचून घ्यायचं आहे. तर ते पितृस्तोत्र ते इथे वाचून घेत आहेत आणि ते पूजा वगैरे मग दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड वगैरे करून घ्यायचं आहे. दक्षिण दिशेला दिव्याचं तोंड ठेवून नंतर आपल्याला पितृ स्तोत्र जे आहे ते नित्यसेवेचं जे पुस्तक असतं केंद्राचं, स्वामी समर्थ केंद्राचं, तर त्या पुस्तकात वगैरे आहे तर ते वाचून घ्यायचं आहे. तर रोज पंधरा दिवस सकाळी सकाळी आंघोळ झाली की सगळ्या देवपूजा आधी करण्याच्या आधी आपल्याला हे स्तोत्र वाचून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आसन घेतो बसायला ते स्वच्छ व्यवस्थित एका साईडला ठेवायचं आहे, कोणाच्याही हाती न पडू देता ते व्यवस्थित साईडला ठेवायचं. पंधरा दिवस हेच आसन एकच यूज करायचं आहे आपल्याला आणि हा दिवा सकाळ संध्याकाळ दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि वाचायचं तुम्ही सकाळी सकाळी आहे, आंघोळ झाल्यावर सगळ्यात आधी हे करायचं. त्याच्यानंतर वाचन झाल्यावर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर पुढची कामं करायची.
नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं प पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर छानपैकी आता बघा Pitrupaksha पंधरवाडा चालू झालेला आहे. आज चतुर्थी श्राद्ध आहे. तर मी ह्या ह्या सेवा पितरांसाठी करत असते घरामध्ये. तर आपण ह्या सेवा केल्या ना तर अगदी आपल्याला तुम्ही देवाचीही सेवा न करता अगदी ही सेवा केली पितरांची तरीही चालतं आणि खूप खूप पुण्य असं मिळत असतं आपल्याला. तर पितरांची सेवा का करावी? तर पित्र आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष लागत असतो, तर म्हणून आपण पितरांची सेवा केली गेली पाहिजे. आणि त्यांच्यासाठी जसं आपल्याला सणवार आणि तेवार सगळं दिलेलं असतं, ज्या ज्या महिन्यात आणि जेव्हा येत असतं त्याचप्रमाणे भाद्रपद महिन्यात हा पंधरा दिवसाचा पंधरवाडा येत असतो. तर ह्या पंधरा दिवसात आपण पितरांची सेवा करायची असते. इतर वेळेलाही नाही जमलं तरीही आपण या दिवसात करायची असते, कारण पितरांबद्दल आपल्याला एक कृतज्ञता व्यक्त करायची असते. त्याच्यासाठी हा पंधरवाडा दिलेला असतो. तर ज्या ज्या तिथीला तिथी दिलेली असतात पंधरा दिवसामध्ये, ज्या तिथीला तुमच्या ग म्हणजे आजोबांचं, तुमचे वडील नसतील त्यांचं, कोणाचंही आपल्याला म्हणजे वडिलांकडचंही लागू होतं आणि सासरचंही लागू होत असतं आपल्याला, तर पितृदोष लागत असतो. तर म्हणून आपण ही सेवा केल्या गेल्या पाहिजे रोजच्या रोज. प आणि पंधरवाड्यामध्ये पंधरा दिवस हा उपाय म्हणजे करायचा आहे आपल्याला आणि पितृ स्तोत्र जे आहे ते वाचून घ्यायचं आहे. तर हे पंधरा दिवस जर केलं ना तर अगदी तुमचे पितृदोष कसाही असू द्या तो पूर्ण नष्ट होत असतो आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदत असते. तर अशा पद्धतीने मी पितरांची सेवा वगैरे करून घेत असते. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. नेहमीच आपले व्हिडिओ तर असे येतच असतात, पण पित पितृपंधरवाड्यामध्ये आपण काय काय सेवा करायची हे म्हणजे हे फक्त अगदी साधं काहीच आपल्याला अर्धा एक तास लागणार आहे, इतकाच टाईम लागतो आणि ते काम करता करता आपण अगदी सहज करू शकतो. आणि जे पंचमहायज्ञ असतं सकाळी सकाळी करायचं असतं ते नेहमीच करायचं असतं, त्याच्याने सुद्धा आपला पितृदोष नष्ट होत असतो. म्हणजेच पंचमहायज्ञ म्हणजे सकाळी आपण गाईला म्हणजे सकाळी उठल्यावर आपण बघा अग्निदेवतेला तूप लावायचं आहे एका पेपराला, ते तूप लावून जाळून घ्यायचं, म्हणजे अग्निदेवतेला करायचं आहे यज्ञ. त्याच्यानंतर मग देवयज्ञ असतो, देवांचं काही घास वगैरे काढून आपल्याला वर ठेवायचं किंवा मग खिडकीत कावळे चिमण्या जेही काही येत असेल ते खाऊन घेतं. त्याच्यानंतर गाईला चपाती आहे, कुत्र्याला चपाती आहे. त्याच्यानंतर घरी कोणी आलं असेल नाही तर मुलं वगैरे कोणी असेल त्यांना चॉकलेट गोळ्या वगैरे देणं. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पंचमहायज्ञ रोजच्या रोज करायचं आहे. तर हे जर केलं ना तर सगळे पितृदोष वगैरे नष्ट होत असतात. पण आता पितृपंधरवडा चालू आहे तर ह्या दोन तीन गोष्टी तुम्ही जर केल्या ना तर अगदी तुमचे पितृदोष नष्ट होत असतात. आणि तुमच्या घरात तिथीच्या दिवशी जे असेल त्यांचं श्राद्ध तुम्ही करायचं आहे. नाही तुम्हाला तिथी माहिती तर सर्व पित्रे अमावस्या आहे ते शेवटच्या दिवशी त्या दिवशी केलं तरीही चालतं. ते आपल्या सगळ्यांच्यासाठी असतं, म्हणजे सगळ्यात आपल्याला ज्यांची नावही नसेल माहिती तर आपल्या घरामध्ये सगळ्या याच्यामध्ये कोणीही वारलं असेल, कसंही त्यांचा मृत्यू झाला असेल, त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा शेवटच्या दिवशीसुद्धा तुम्ही श्राद्ध म्हणजे घालू शकतात. तर अशा पद्धतीने करायचं आहे. आणि पितृपक्षामध्ये मी रोजची पितरांची सेवा कशी करते तर हेच तुमच्यासोबत शेअर केले. तर अशा पद्धतीने मी पितृपंधवाड्यामध्ये अशा पद्धतीने सेवा वगैरे करून घेत असते. अगदी साधी सोपी आहे करण्यासाठी. आणि तुम्ही काय काय करता ते सुद्धा नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.